माझा नमस्कार. फेसबुक लाईव्ह एवढं उशीर येण्याचं काही निश्चित कारण आहे की आज दिवसभरामध्ये देशात खूप महत्त्वाच्या गोष्टी दिल्लीच्या पातळीवरती घडल्यात. दिल्लीमध्ये संसदेचं अधिवेशन सुरू असताना आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की कधी नव्हे ते म्हणजे संसदेच्या इतिहासामध्ये एकाच वेळेला दीडशे आम खासदारांना त्या ठिकाणी निलंबन करण्याची कारवाई केली गेली. जर दीडशे खासदार निलंबित केले जात असतील तर संसदेचं सभागृह चालणार कसं आणि त्या ठिकाणी विरोधक जनतेचा आवाज उठवणार कसा, हा मोठा प्रश्न त्या ठिकाणी आहे. विशेष म्हणजे आज विषय कुठला होता संसदेतला, तर तो म्हणजे संसदेमध्ये जो काही मध्यंतरी घुसखोरीचा एक प्रकार त्या ठिकाणी घडला, त्या सुरक्षेच्या अनुषंगानं देशाच्या गृहमंत्र्यांनी त्या ठिकाणी निवेदन करावं, प्रश्नाची उत्तरं द्यावीत, अशा प्रकारची मागणी त्या ठिकाणी खासदारांची होती. त्याचबरोबर शेतकऱ्यांचा जो प्रश्न सध्या ज्वलंत आहे, विशेषतः आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा जो विषय त्या ठिकाणी आहे, काही त्या ठिकाणी इम्पोर्ट एक्सपोर्टच्या बाबतीमधले निर्णय असतील, इथेनॉलच्या बाबतीमधले असतील, कांद्याच्या बाबतीमधले असतील, त्याच्यामुळे शेतकऱ्यांना प्रचंड त्रास होतोय. तर असे विषय त्या ठिकाणी असताना एकशे पन्नास खासदारांचं निलंबन त्या ठिकाणी केले गेले, त्याचा निषेध या ठिकाणी मी करतो. दुसरी अत्यंत महत्त्वाची गोष्ट त्या ठिकाणी घडली आणि ती फार चिंताजनक आहे असं माझं स्पष्ट मत आहे की तीन विधेयकं त्या ठिकाणी आज सभागृहामध्ये आणली गेली. पहिलं विधेयक असं आहे की कुणाला जर अटक केली इथून पुढे तर नव्वद दिवसांपर्यंत त्याला जामीन त्या ठिकाणी दिला जाणार नाही आहे. म्हणजे कोणीही तो नागरिक असो, कुठल्या कारणासाठी जर त्याला अटक केली तर नव्वद दिवस त्याला जामीन द्यायचा नाही, अशा प्रकारचं पहिलं विधेयक आहे. दुसरं विधेयक जे असं आहे की ते काश्मीरपासून ते कन्याकुमारीपर्यंत आणि पूर्वेपासून पश्चिमेपर्यंत कुठल्याही त्या ठिकाणी या देशाच्या नागरिकाला त्याचा फोन कोणत्याही कारणासाठी किंवा कारणाशिवाय त्या ठिकाणी टॅप करण्याचा अधिकार त्या ठिकाणी सरकारला असणार आहे असं त्यात म्हटलं आहे. त्यात त्यांनी काही कारणं नमूद करताना कारणं दिली आहेत, पण ती कारणं काही फार सबळ अशी नाही आहे. त्याच्यामुळे फक्त राजकारणी लोकांचेच फोन टॅप करायचे किंवा त्या ठिकाणी टेररिस्टचा समजा काही विषय असेल त्यासाठी करायचे किंवा ऑफिसर्सचे करायचे असं नाही आहे. तर अगदी तुमचा माझ्या प्रत्येक सर्वसामान्य माणसाचा देखील फोन त्या ठिकाणी टॅप करण्याचा अधिकार या विधेयकातून त्या ठिकाणी सरकारला मिळतोय. तिसरं जे काही त्यातला आजचा महत्त्वाचा विधेयकाचा सब्जेक्ट होता तो हा आहे की जर काही जगामध्ये भारताविषयी छापून येत असेल आणि ते जर भारतात छापायचं असेल तर त्यासाठी सरकारची परवानगी घ्यावी लागेल.
मित्रांनो, तुम्ही सांगा की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान या देशाला दिलं त्या कॉन्स्टिट्यूशनप्रमाणे काही फंडामेंटल राईट्ससुद्धा आपल्याला दिलेले आहेत. म्हणजे article fourteen to article eighteen यामध्ये राईट टू इक्वॅलिटी आहे, वेगवेगळ्या प्रकारच्या त्या सगळ्या इक्वॅलिटी काय त्याचा त्या ठिकाणी स्पष्टता दिलेली आहे. Article nineteen to article twenty two यामध्ये राईट टू फ्रीडम, म्हणजे फ्रीडम ऑफ स्पीच असेल, फ्रीडम ऑफ एक्सप्रेशन असेल, तुम्हाला कुठला व्यवसाय करायचा, तुम्हाला देशाच्या कुठल्या कानाकोपऱ्यात राहायचं, हे सगळे जे अधिकार किंवा तुम्हाला देशाच्या अंतर्गत कुठे मुवमेंट करायची, प्रवास करायचा, हे सगळे आपले घटनात्मक मूलभूत अधिकार आहेत. आणि आज प्रेसची देखील गळचेपी करण्याचं काम त्या ठिकाणी त्या विधेयकातनं समोर होत आहे. तुमची आमची प्रायव्हसी जी आहे ती देखील त्या ठिकाणी रेकॉर्डिंग कॉलच्या करण्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी केली जाते आणि <clears throat> नव्वद दिवसांपर्यंत जामीन नाही कुठल्याही प्रकारच्या ह्याच्यामध्ये. तर या सगळ्याचा जर विचार केला तर आणीबाणी सदृश परिस्थिती त्या ठिकाणी उद्भवते की काय, आपल्या फंडामेंटल राईट्स वरती, मूलभूत अधिकारांवरती त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गदा आणण्याचं काम त्या ठिकाणी सुरू आहे की काय. हा देश लोकशाहीनं चालतो हे आपण गेल्या अनेक दशकांपासून पाहून आलोय आणि स्वातंत्र्य मिळवण्यासाठी त्या ठिकाणी मोठा लढा इंग्रजांबरोबर आपण लढलोय आणि अनेकांचं बलिदान त्या ठिकाणी गेलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये जर पुन्हा एक वेगळ्या पद्धतीनं हुकुमशाही या देशामध्ये येते की काय आणि लोकशाही जाते की काय, लोकशाहीचा त्या ठिकाणी सूर्यास्त आणि हुकुमशाहीचा सूर्योदय या देशामध्ये होतोय का, हे माझ्यासारख्या तरुणांना अस्वस्थ करणारे प्रश्न, मूलभूत प्रश्न या निमित्तानं निर्माण होताना दिसत आहेत. आणि हीच बोच किंवा हीच सल जी आहे ती निश्चितपणे या देशातल्या कोट्यावधी तरुणांच्या मनामध्ये, या देशातल्या माता भगिनींच्या मनामध्ये, या देशातल्या व्यापाऱ्यांच्या मनामध्ये, उद्योजकांच्या मनामध्ये, त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या मनामध्ये, जो जगाचा पोशिंदा म्हणून समजला जातो, तर हे खूप भयावह आहे. मला वाटतं की या सगळ्याचा आपण साकल्यानं विचार त्या ठिकाणी केला पाहिजे आणि इथून पुढची जी लढाई आहे ती संविधान वाचवण्याची लढाई त्या ठिकाणी असली पाहिजे. एवढंच आजच्या या फेसबुक लाईव्हच्या निमित्तानं आपल्याला सांगतो. तुम्ही यावर नक्की विचार कराल अशी अपेक्षा करतो. शुभरात्री.